कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आत्ता वडगावच्या सेमीफायनल शेवटचा सेमी चालू आहे आणि पहिल्यांदा तुम्ही सेमी बघून घ्या आणि मग या सेमीचा सगळा किस्सा तुम्हाला सांगतो.
जगदीश दादा जगताप आणि तुमच्याकडे पाहतो एक सर्वसामान्यांचा नेता तरुण युवकांना दिशा देण्याचं काम तुम्ही केलं आणि तुमचा राजकीय आणि सामाजिक प्रवास पाहता
गाडी वाळली अजून. कोणाची गाडी
कृष्णाकाठी या ऐतिहासिक हा ऐतिहासिक मैदान या ठिकाणी पार पडतंय.
बागड कर तो. नाही नाही
नाही.
आपल्या वाढदिवसाच्या
गाडी.
या मागं घ्या, उभ्या करा गाड्या.
काय माहित मला.
बैलगाडी मालकांना खरोखर सुटला सुटला या मैदानातला
ए, गेला गेला सुंदर गेला.
सुंदर
लावला का त्यात?
ए नाही, वडली वडली, ए वडली की वडली गाडी वडली की. तुम्हाला या सेमीचा विषय सांगतो. या सेमीत आहे आपल्या गावातली गाडी सुंदर आणि दबंगची, आणि या सेमीत होता संभाजीनगर एक्सप्रेस लक्कन.
गेली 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 गेली.
आणि लक्कनची एका टांग्यानं गाडी पुढं होती, पण काय कारणास्तव आम्ही असं चालत येत होतो खालनं. आता म्हणलं काय एका टांगानं काय निकाल भेटणारच नाही, तरी पण सुंदरनं दबंगनं घासाघीस केलेलीच, म्हणजे जवळजवळ घाटात आलेली तीच. आणि चालत येत असताना पंचांनी पुकारलं की खालच्या निकाल पट्टीवरचा निकाल दाखवा. मग आम्ही म्हणलं काय विषय झालाय, काय विषय झालाय, बघतो तर स्क्रीनवर लक्कनच्या सुट्टी मेकरचा पाय पडलाय पुढं, पांढऱ्या पट्टीच्या पुढं. आणि हे मैदान संघटनेच्या म्हणजे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार चाललेलं, त्यामुळं एक जरी पाय जरी कोणाचा जरी पुढं असला तरी निकाल देत नाही त्यांनी अगोदरच सांगितलेलं, आणि काय काय गाड्यासनी दिलाच नव्हता ऑलरेडी. मग तरी पण आम्ही वर जाऊन बघतोय तर लक्कनची पण गाडी वळून आल्या आणि आपल्या गावातली पण सुंदरची दबंगची गाडी वळून आल्या. आता तुम्ही म्हणाल ही सुंदरन दबंग नक्की कुठलं, तर सुंदरन दबंग आपल्या गावातलं म्हणजे काल्यातली जायती. सुंदर निलेश पाटील आणि रुपेश पारगावकर यांचा सुंदर आहे, अलीकडचा पाणी करायचा चाललाय तो. आणि पलीकडचं जी वासूर आहे ती आपल्याच गावातलं आबी साळुंके म्हणून आहे, त्याचं वासूर आहे ती. आणि गावचा घरचा साज असा फायनलला राहिलेला, त्यामुळं अख्खं गाव गोळा झालेलं. कारण की आमच्या गावातली एवढी बैल आहे ती सगळी मोठी मोठी बैल आहे ती, आणि त्यात एखादा गावातला बैल राहिला की अख्ख्या गावाला आनंद होतोय बघा. आणि एखादा बैल राहिल्यावर आनंद होतोय, इथं तर दोन दोन बैल आणि घरचीच गाडी राहिल्यामुळं सगळी अशी गोळा झाली ती, सगळ्यांच्या तोंडावर आनंद दिसतोय. आणि ही घरची गाडी गेल्या पण वर्षी याच मैदानात फायनलला राहिलेली आणि गेल्या वर्षी याच मैदानात त्यांनी चार नंबर केलेला, हीच दोन जोड पळलेली ती. आणि गेल्या वर्षीचा मानकरी या वर्षी मानकरी होणार म्हणल्यावर सगळी खुश होती ती. आणि सगळ्यांनी आता निकाल ऐकला, निकाल ऐकल्यावर आपल्याच गाडीला निकाल दिला.
आणि मला यावेळी कळलं की आपल्या गावातली एक जरी गाडी फायनल राहिली तर अख्खं गाव खुश होतंय. मग विचार करा, आपल्या गावात नाही म्हणलं तर दीडशे ते दोनशे बारीक मोठी वासरण बैल आहे ती, त्यातली जर प्रत्येक मैदानात जर जास्तीत जास्त फायनल राहिली, असंच गावातल्या गावात चांगलं व्यवस्थित बघून पहिरं केलं का नाही, गावातल्या गावात एकमेकाला बैल दिली तर शंभर टक्के आपल्या गावातली पण बैल टॉपला दिसणार. आता अख्ख्या महाराष्ट्रात कालेगावाचं जुनं नाव म्हणजे जुन्या काळातलं नाव होतं. तसंच जर ह्यावेळी पण आपल्या गावातलं नाव पुढं आणायचं असलं तर असंच गावातल्या गावात एकमेकांना पैरा देऊन गावातली बैल उजेडात आणली पाहिजे ती. त्यामुळं आता इथून पुढे आपण अख्ख्या गावाला आव्हान करणार आहे की गावातल्या गावात चांगली बैल एकामेकांना देऊन असंच फायनलला राहायचा प्रयत्न करूया. संध्याकाळी फायनलला खूप उशीर झाला, त्यामुळे व्हिडिओ काय करता आला नाही. त्यामुळं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगतो की फायनलला गाडी चांगली पळली, पब्लिक नव्हती तरी पण गाडी चांगली पळली, सरळ एका रेषेत वर आली. त्यामुळं आपला तिसरा नंबर बसला बघा. वडगावच्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात घरच्या आणि गावच्या गाडीनं, कालेगावच्या गाडीनं तिसरा क्रमांक मिळवला. अशाच येत्या काळात तुम्हाला आमच्या गावातल्या कालेगावातल्या बऱ्याच गाड्या फायनलला दिसतील ही अपेक्षा करतो.